नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आज आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत. अनेक बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता मिळतोय, पण काहींना eKYC करताना मेसेज दिसतोय, हा आधार क्रमांक eKYC दुरुस्तीच्या यादीत नाही. याचा नेमका अर्थ काय, चला जाणून घेऊया. गेल्या काही दिवसात अनेक तक्रारी आल्या आहेत. eKYC केली पण पैसे खात्यात आले नाहीत, पोर्टल काही वेळा चालूच नव्हते किंवा KYC करत आहे तर मेसेज दिसतो, हा आधार क्रमांक दुरुस्तीच्या यादीत नाही. यामुळे बहिणीमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. आता आपल्याला 1500 रुपये मिळणार नाहीत का? मेसेजचा खरा अर्थ, जर तुम्हाला हा आधार क्रमांक eKYC दुरुस्तीच्या यादीत नाही असा मेसेज दिसत असेल तर घाबरायची गरज नाही. याचा अर्थ तुमची eKYC आधीच व्यवस्थित पूर्ण झाली आहे. पुन्हा eKYC करण्याची गरज नाही. तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. सरकारने eKYCसाठी पुन्हा पोर्टल सुरू केले आहे. ज्यांनी चुकीची माहिती भरली होती किंवा अजून eKYC केलीच नाही त्यांना शेवटची संधी दिली आहे. 31 मार्चपर्यंत सर्व लाभार्थ्यांनी eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे. अधिक माहिती हवी असल्यास अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. जर तुमची eKYC योग्यरित्या झाली असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. चुकीची eKYC केलेल्या बहिणींना मात्र त्वरित दुरुस्ती करणे गरजेचे आहे. म्हणूनच बहिणींनो, घाबरू नका, योग्य माहिती मिळवा, eKYC पूर्ण करा आणि योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पुढचा व्हिडिओ नक्की पहा.